विधानसभा निवडणुकांचे थोड्या दिवसात पडघम वाजणार असून लोकसभेला महाविकास आघाडीला मिळालेल्या घवघवीत यशानंतर इच्छुकांनी तयारी सुरू केली आहे. याच पार्श्वभूमीवर राधानगरी तालुक्यातील करंजफेण येथे कार्यकर्ता मेळावा पार पडला. या मेळाव्यात आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली गोकुळचे संचालक आर.के. मोरे हे आगामी विधानसभेचे काँग्रेसचे उमेदवार असतील असे एकमताने ठरले आहे. या बैठकीवेळी मोरे यांच्याशी चर्चा केली आहे आमचे प्रतिनिधी उत्तम पाटील यांनी.
राधानगरी भुदरगड आजरा मतदारसंघामध्ये राधानगरी तालुक्याला किसनराव मोरे, शंकर धोंडी पाटील, नामदेवराव भोईटे यांना संधी मिळाली. त्यानंतर गेले 20 ते 25 वर्षे राधानगरी तालुक्याला आज अखेर राधानगरी तालुक्याला विधानसभेसाठी संधी मिळालेली नाही. याच अनुषंगाने लोकसभेला महाविकास आघाडीला चांगल्या प्रकारे यश आल्यामुळे आत्ता येणाऱ्या विधानसभेसाठी राधानगरी तालुक्यातसुद्धा काँग्रेसची आज बैठक पार झाली. या बैठकीमध्ये आपल्यासोबत आहेत आज गोकुळचे संचालक आर.के. मोरे बापू. तर आपण त्यांच्याशी आज संवाद साधूया की आज बापू नमस्ते. आज आपल्या बैठकीमध्ये काय निर्णय भूमिका ठरली?
नाही, आज याच्या अगोदरसुद्धा आमच्या दोन प्रमुख कार्यकर्त्यांच्या बैठका झाल्या. आज कार्यकर्त्यांच्या समोर, प्रमुख कार्यकर्त्यांच्या समोर या ठिकाणी बैठक आयोजित झाली. यामध्ये संपूर्ण काँग्रेस पक्षाचे गट तट सगळे विसरून बाजूला ठेवून या ठिकाणी अखंड काँग्रेस पक्षाच्या वतीनं, काँग्रेस आय पक्षाच्या वतीनं या ठिकाणी माझ्या उमेदवारीच्या संदर्भामध्ये एकमत करून त्यांनी नाव जाहीर केलेलं आहे.
तर राधानगरी तालुक्यामध्ये भारत जोडो संवाद यात्रासुद्धा झाली. त्यामध्ये Kolhapur जिल्ह्याचे अध्यक्ष असतील बंटी साहेब, PN Patil, स्वर्गीय PN Patil साहेब असतील. तर आता पुन्हा या मतदारसंघामध्ये पुन्हा काँग्रेसला उभारी मिळणार का आणि नवीन चेहरा म्हणून तुम्हाला संधी मिळणार का?
या ठिकाणी आता तसा विचार केला तर पाठीमागची पार्श्वभूमी तुम्ही जसं मगाशी बोलला तसं या ठिकाणी किसनराव मोरे साहेब असतील, शंकर धोंडे पाटील साहेब असतील, नामदेवराव भोईटे साहेब असतील, यांच्यानंतर या तालुक्याला प्रतिनिधित्व करायची संधी उपलब्ध झाली नाही. आणि तसा विचार केला तर काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून तर नाहीच नाही. या ठिकाणी हरिभाऊ कडव आणि दिनकरराव जाधव ही दोन माणसं जर काँग्रेस पक्षाच्या चिन्हावरती सोडले तर अद्यापर्यंत या काँग्रेस पक्षाची उमेदवारी या ठिकाणी झालेली नाही. आणि राधानगरी तालुक्यात तर काँग्रेस पक्षाला अजून आता अद्यापर्यंत उमेदवारीच मिळालेली नाही. आणि या ठिकाणी माझा 100% खात्री आहे की जर काँग्रेस पक्ष या ठिकाणी काँग्रेसच्या विचाराचा हा मतदारसंघ आहे, त्यामुळं 100% ही लोकं सगळे काँग्रेसच्या विचाराबरोबर राहतील आणि आपल्याला प्रचंड मताधिक्यानं विजयी करतील या कुठलीही शंका नाही.
BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.